पीक विमा, नुकसान भरपाई, कर्जमुक्ती, फसवणूक करणाऱ्या व्यापाऱ्यांवर कारवाई व शेतकऱ्यांच्या इतर मागण्यांसाठी शेतकरी नेते रविकांत तुपकरांच्या नेतृत्वाखाली तीन ऑगस्ट रोजी शेतकऱ्यांनी मलकापूर उपविभागीय अधिकारी कार्यालयावर धडक दिली. तातडीने शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा, नुकसान भरपाईची रक्कम जमा न केल्यास व शेतकऱ्यांच्या फसवणूक करणाऱ्या व्यापारी डॉक्टर प्रफुल्ल पाटील यांच्या कारवाईवर यांच्यावर कारवाई न झाल्यास राज्यव्यापी आक्रमक आंदोलन करण्याचा इशारा रविकांत तुपकरांनी दिला आहे. मलकापूर परिसरात डॉक्टर प्रफुल्ल पाटील नामक व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांची मोठी फसवणूक केली आहे. हा व्यापारी शेतकऱ्यांच्या मेहनतीचा सोयाबीन, कापूसचे पैसे न देता खरेदी करून फरार झालेला आहे. या व्यापाऱ्याने जवळपास नव्वद कोटीपेक्षा जास्त रकमेचा शेतकऱ्यांना गंडा घातलेला आहे. या व्यापाऱ्याची संपत्ती विकून शेतकऱ्यांची संपूर्ण वसूल करून घ्यावी अशी आक्रमक भूमिका रविकांत तुपकरांनी घेतली. तसेच शेतकऱ्यांना गेल्या वर्षीचा शंभर टक्के पीक विमा मिळावा व तसेच नुकसान भरपाई मिळावी, जंगली जनावरांपासून पिकांचे संरक्षण होण्यासाठी शेतीला कंपाऊंड मिळावे, वन्य प्राण्यांनी शेती पिकांच्या केलेल्या नुकसानीची दावे तातडीने निकाली काढून शेतकऱ्यांना भरीव नुकसान भरपाई मिळावी, गेल्या वर्षीचा सोयाबीन कापसाला प्रति क्विंटल तीन हजार रुपये भाव फरक तातडीने मिळावा, तातडीने शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती करावी या मागण्यांसाठी शेतकऱ्यांनी आक्रमक भूमिका घेतली. यावेळी उपविभागीय अधिकारी संतोष शिंदे, तहसीलदार राहुल तायडे व मलकापूर शहरचे ठाणेदार गिरी यांच्याशी चर्चा करून निवेदन देण्यात आले. M C N news मराठीकरिता अनिल कुमार गोठी, मलकापूर.
विभागीय अधिकारी कार्यालयावर पोहोचला, काय मागण्या होत्या तुमच्या?
हा मोर्चा नव्हता, ही शेतकऱ्यांची धडक होती. आमचा मोर्चा कसा असतो हे तुम्हाला भविष्यकाळात काय पाहायला मिळेल. ही शेतकऱ्यांची धडक होती, हे धडक आंदोलन होतं. या भागामध्ये डॉक्टर प्रफुल्ल पाटील नावाचे एक व्यापारी आहेत, त्यांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी जवळपास नव्वद कोटी रुपयांनी शेतकऱ्यांना गंडा घातला, कापूस घेतला आणि पैसे दिले नाही, ते फरार झालेले आहेत. मागे सुद्धा काही दिवसांपूर्वी जग्गू डॉन नावाचा एक व्यापारी होता, त्यानं सुद्धा शेकडो कोटींनी शेतकऱ्यांची फसवणूक केली, कापूस घेऊन, सोयाबीन घेऊन आणि पैसे दिले नाही. याला सरकारने आळा घातला पाहिजे. या कायद्यामध्ये बदल करून यांना फाशीची शिक्षा झाल्या तरतूद केली पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि हे पैसे वसूल करून सरकारने आम्हाला दिले पाहिजे, बाजार समितीने हे पैसे आम्हाला दिले पाहिजे, त्यांची जबाबदारी आहे, ही सुद्धा आमची मागणी आहे. दुसरं, पीक विम्याची रक्कम अतिशय अल्प मिळालेली आहे, शंभर टक्के सरसकट विमा मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्ती मिळाली पाहिजे. अंबानी अदानीचं कर्ज जसं माफ करता तसं आमचंही कर्ज माफ करा. आणि सोयाबीन कापसाला जो कमी भाव तुम्ही मागच्या वर्षी दिला त्याच्या बदल्यात आम्हाला प्रति क्विंटल तीन हजार रुपये भाव फरक रक्कम दिली पाहिजे. हेक्टरची मर्यादा न टाकता जेवढं नुकसान झालं आमचं तेवढं पूर्ण दिलं पाहिजे अशी आमची मागणी आहे. शेतीला मजबूत कंपाऊंड करून दिलं पाहिजे जंगली जनावरांच्या त्रासापासून वाचण्यासाठी. घरकुलांचं रखडलेलं अनुदान हे सुद्धा पूर्ण आम्हाला दिलं पाहिजे. यासह अनेक मागण्या घेऊन आज हे धडक आंदोलन या ठिकाणी झालं. आक्रमकपणे लोक या ठिकाणी रस्त्यावर उतरले. आठ दिवसाच्या आत जर का या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर आठ दिवसानंतर आज महात्मा गांधींच्या मार्गाने आलो, आठ दिवसानंतर भगतसिंगाच्या मार्गाने हजारो शेतकऱ्यांना घेऊन चाल केल्याशिवाय राहणार नाही, हा सरकारला आमचा निर्वाणीचा इशारा आहे.
संबंधित स्थिती
मला वाटतं शंभरच्या पुढे झाला. दोन चार तुमच्यासाठी अजून शिल्लक घेतो. मला काय बोलतो, माझी बायको वकील आहे, मला पैसे लागते का? हो? या राज्यामध्ये शेतकऱ्यांनी जिल्ह्याला मतदारसंघात साथ दिली. महाराष्ट्रातले सत्तावीस जिल्ह्यातले शेतकरी माझ्याबरोबर आहे, म्हणून काही लोकांना खुपलं, म्हणून माझे पाय छाटण्याचा प्रयत्न केला, मला नामोहरम करण्याचा प्रयत्न केला, मला नामोहरम करायचा प्रयत्न केला. आम्ही थांबणार नाही. आपली मागणी काय आजची प्रमुख मागणी, प्रफुल्ल पाटलांनी आणि डॉक्टर प्रफुल्ल पाटील आणि त्यांच्या सरकारने जे पैसे लुबाडले ते पूर्ण पैसे आम्हाला मिळाले पाहिजे. जगबुडांना जे लुबाडले ते पैसे मिळाले पाहिजे. आणि दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे निवडणुकीपूर्वी, बरोबर? आणि आता सापडले पुन्हा पाच वर्ष सापडत नाही ते. हा ताबा येते, ताबा याला आता. आणि शंभर टक्के पीक विमा मिळाला पाहिजे. ज्यांनी कंप्लेंट केली त्याला तर मिळालाच पाहिजे, पण ज्यांनी कंप्लेंट केली नाही आणि सर्व बंद होते, टेक्निकल कारण होते, त्यांना कंपनीने द्यावं, नाही तर सरकारने ते पैसे एनडीआरएफच्या निकषाप्रमाणे भरून द्यावेत, अशी आपली मागणी आहे. बरोबर आहे का तुझं?